लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांच्या वाढदिवसानिमित्त बारा दोन दोन हजार पंचवीस रोज बुधवारला भव्य रक्तदान शिबिर व विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. घाटी येथील आमदार यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आयोजित रक्तदान शिबिराला जनतेने उपस्थित राहून रक्तदान करावे, असे आवाहन आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम मित्रपरिवाराकडून करण्यात आले आहे. रक्तदान सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत.
घरगुती वादातून एका तीस वर्षीय विवाहितेने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील साखरा या गावात ही घटना घडली. मृतक विवाहितेसोबत घरगुती वाद झाल्याने तिने विष प्राशन केले व आपली जीवनयात्रा संपवली. विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी मृतक विवाहितेच्या नातेवाईकांनी घाटंजी पोलीस स्टेशन गाठून विवाहितेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्यावर गुन्हे नोंद करून तात्काळ अटक करण्याची मागणी केली. मृतक विवाहितेच्या नातेवाईकांकडून मृतक विवाहितेच्या पतीसह इतर पाच जणांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी करण्यात आल्याने मृतकाच्या नातेवाईकांनी मागणी केल्याप्रमाणे मृतकाचा पती दिलीप चव्हाण, सुधाकर राठोड, दत्ता जाधव यांच्यासह तीन महिलांवर गुन्हे नोंद करून त्यांना ताब्यात घेण्यात आले व घटनेचा पुढील तपास हा घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात पी एस आय शर्मा आणि जमादार संदीप घोणे यांनी जारी केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.